चापटी काय मारताय कुल्ल्यावर मारल्यासारखी? प्रस्तुत वाक्यातील चौथ्या क्रमांकाचा शब्द मी तरी भर मांडवात उच्चारला नसता. पण बाप्पांनी मात्र तो हाणाच्याच एवढ्या मोठ्याने उच्चारला. घोळक्याला बाप्पांच्या तोंडच्या त्या व तत्सम शब्दांची सवय असावी, कारण घोळक्यावर त्याचा परिणाम होत नव्हता. त्यानंतर देखील बाप्पांच्या तोंडून जे काही बलसंवर्धनविषयक शब्द पडत होते ते ऐकल्यावर मला त्या होमात जाऊन उडी मारावी असे वाटत होते. बाप्पांनी माझी मूठ लचकेपर्यंत आपल्या दंडातल्या बेटकुळीवर बुक्क्या मारून घेतल्या. भर मांडवात अंगातली पैरण काढून पोटाला चिमटे काढायला लावले. बाप्पा काढा चिमटा म्हणून पोट असे काही टणक करीत की त्यांच्या त्या पोटाला चिमटा काढण्यापेक्षा गोदरेजच्या तिजोरीला चिमटा काढणे सोपे गेले असावे असे मला वाटले. तो कार्यक्रम संपल्यावर त्यांनी जमिनीवर घट्ट बसकण मारली आणि इथून मला धक्के देऊन इंचभर हलवून दाखवा म्हणून धक्के मारायला लावले. पुढल्या नारी नारळी पौर्णिमेला पंच्याहत्तरवं सरून शहात्तरवं लागतंय, दात पहा. <laughs> बाप्पांनी माझ्यापुढे दात विचकले. मी बुक्की मारली आणि एक गर्जनात्मक किंचाळी मांडवाचे छत फोडून गेली. दात बुक्की मारण्याच्या हेतूने दाखवण्यात आले नव्हते हे मला काय ठाऊक, कारण आत्तापर्यंत बाप्पांचा जो जो अवयव माझ्यापुढे आला तो बुक्का, गुद्दा, चिमटा किंवा धक्का मारण्यासाठी आला होता. मला वाटले तोच कार्यक्रम पुढे चालू आहे.